जय जय गुरुदेव दत्त. गणेश चतुर्थीच्या दिवशी एक विशेष गोष्ट सांगितली जाते. त्या दिवशी चंद्र पाहू नये. का बरं? चंद्र सुंदर आहे, थंडावा देतो. मग गणेश चतुर्थीच्या दिवशीच चंद्रदर्शन वर्ज्य का मानलं जातं? चला या मागची कथा आणि रहस्य जाणून घेऊया. पुराणांमध्ये एक सुंदर कथा सांगितली जाते. गणपती एकदा आपल्या उंदरावर बसून फिरत होते. पोट भरल्यामुळे गणपती थोडे जड दिसत होते. हे पाहून आकाशातला चंद्र हसला आणि गणपतींची टवाळी करू लागला. त्याचा अहंकार एवढा वाढला होता की त्याला देवाची थट्टा करणं लाजिरवाणं वाटलं नाही. गणेशजींना हा अपमान सहन झाला नाही. त्यांनी चंद्राला शाप दिला, जो कोणी गणेश चतुर्थीच्या दिवशी तुला पाहिल त्याच्यावर खोटे आरोप होतील, तो निष्पाप असूनही अपराधी ठरेल. म्हणजेच चंद्रदर्शनाने मिथ्या कलंक लागतो अशी समजूत झाली. चंद्र घाबरला, पश्चातापाने गणपतीच्या चरणी माफी मागू लागला. त्यावेळी गणेशजींनी सांगितले, तुझा शाप पूर्णपणे नाहीसा होणार नाही, पण जो कोणी गणेशाची कथा वाचेल किंवा पूजा करेल त्यांच्यावरचा दोष नाहीसा होईल. म्हणून आजही असं मानलं जातं की जर चुकून गणेश चतुर्थीला चंद्रदर्शन झालं तर स्मयंतक मणीची कथा ऐकल्याने तो दोष नाहीसा होतो. या कथेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? अहंकार कितीही सुंदर किंवा सामर्थ्यवान असला तरी तुमचं पतन करू शकतो. कधी कधी आपल्यावर खोटे आरोप होतात, आपण निष्पाप असतो तरी दोष आपल्यावर येतो. याला चंद्रदर्शनाचा दोष असं प्रतिकात्मक नाव दिलं गेलं आहे. गणपती आपल्याला सांगतात, संयम ठेवा, सत्य शेवटी उजेडात येईलच. म्हणजेच गणेश चतुर्थीला चंद्रदर्शन वर्ज्य आहे. यामागे केवळ अंधश्रद्धा नाही, तर आयुष्याचं गहन तत्त्वज्ञान दडलं आहे. अहंकार सोडा, संयम ठेवा आणि सत्याला महत्त्व द्या. हीच खरी सोपी आस्था. जय जय गुरुदेव दत्त.